बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मालवण नगर परिषद निवडणुकीच्या प्रभाग 4 ब च्या शिवसेना उमेदवार पूनम चव्हाण यांनी आपल्या झंझावती प्रचाराचा शुभारंभ केलाय. घरोघर प्रचाराला भर देत आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून प्रभागासह शहराचा विकास करणार असल्याचं पूनम चव्हाण यांनी सांगितलंय.
प्रभू रामदेव पंचायतन देवता आणि चरणी श्री गजानन महाराजांची वीर हनुमंता. आज आपली पूनम चव्हाण तसेच ममता वराडकर आणि सिद्धार्थ जाधव. ग्रामदेवता रामेश्वर आदिनारायण रामदेवी सातेरी माते. आज आपले नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी हे उमेदवार तिन्ही उभे राहिलेले आहेत.
ग्रामदेवता रामेश्वराला मनापासून अभिवादन करते. त्याचप्रमाणे प्रभू रामचंद्र यांना सुद्धा आणि गजानन महाराज यांना सुद्धा मनापासून अभिवादन करते. आज गेले काही वर्ष रखडलेली मालवण नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेली आहे आणि त्या निवडणुकीला धनुष्यबाण या चिन्हावरती शिवसेना पक्षाच्या वतीनं उमेदवार म्हणून मी स्वतः पूनम चव्हाण, त्याचप्रमाणे आपले सिद्धार्थ जाधव आणि आमच्या नगराध्यक्ष पदाच्या ममता वराडकर मॅडम उमेदवार म्हणून आम्ही इथे आज उभे आहोत. माझी एकच सर्वांना कळकळीची विनंती आहे की मालवण शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आज आपले सर्वांचे लाडके आमदार आदरणीय निलेशजी राणे साहेब सर्वतोपरी प्रयत्न करतायत आणि त्यांच्या प्रयत्नांना यश परमेश्वर देणारच आहे. पण त्याचबरोबर मालवण शहराचा विकास करायचा असेल तर शिवसेनेसमोरील जे धनुष्यबाणाचे बटन आहे ते बटन दाबून मालवणवासियांनी 2 तारीखला सर्व आमचे जे उमेदवार आहेत शिवसेना पक्षाचे धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणुकीला उभे राहिलेले त्यांना बहुमताने विजयी करायचं आहे. आज या प्रभागाचे एक नागरिक आणि स्थानिक रहिवासी म्हणून मी नक्की सांगेन की आजपर्यंत या प्रभागासाठी नेहमीच मी अगदी खंबीरपणे प्रभागातल्या प्रत्येक कुटुंबाशी, प्रत्येक व्यक्तीच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिले. पण इथून पुढे सुद्धा आपण दाखविला विश्वास, आपलं मिळालेलं प्रेम हे कायम मी सदोदित असंच ठेवेन. त्यामुळे येणाऱ्या 2 तारीखला आमच्या पक्षाच्या तिन्ही उमेदवारांना या प्रभागातून अगदी भरभरून यश मिळो हीच मी देवाकडे प्रार्थना करते. आणि या प्रभागातल्या सर्व मतदारांना माझी एकच विनंती आहे की मालवण शहराच्या विकासासाठी आमच्यासोबतच आपलं जे एक बहुमूल्य मत आहे ते आम्हाला देऊन आम्हाला चांगल्या मताधिक्याने विजयी करा. आम्ही तुम्ही दाखवलेला विश्वास, तुम्ही दाखवलेलं प्रेम सदोदित लक्षात ठेवून प्रामाणिकपणे काम करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहू. जर पाहिलं की आज लाडकी बहीण ही योजना किती चांगल्या पद्धतीनं यशस्वीरित्या आपल्या महाराष्ट्रात सुरू आहे. आजपर्यंत नेहमी महिलांकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं गेलं. नेहमी फक्त काम करायचं, संसार करायचा, घर सांभाळायचं, पण त्या ठिकाणी कधीही महिलांचा विचार केला गेला नाही. पण आपल्या या सरकारने आज बघितलं तर एक लाडकी बहीण योजना ही प्रत्येक महिलेसाठी सुरू केली आणि त्याचा लाभ आपल्या महिलांना मिळतोय. ही खरंच खूप कौतुकाची बाब आहे. कारण जर आपल्या समाजातली स्त्री सक्षम असेल, शारीरिकदृष्ट्या सबल असेल, व्यवस्थित असेल, तिचं आरोग्य व्यवस्थित असेल तर आपण आपला समाज हा सक्षम समाज होऊ शकतो. त्यामुळे हा महिलांसाठी घेतलेला आपल्या सरकारने निर्णय हा खरंच खूप कौतुकास्पद आहे. त्यामुळे माझी एक कळकळीची विनंती आहे की या समाजातल्या प्रत्येक महिलेनं धनुष्यबाण या चिन्हाशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे आणि त्या मताशी आपण ठाम राहिलं पाहिजे आणि या धनुष्यबाण चिन्हाला आपण संपूर्ण महाराष्ट्रात अगदी अग्रेसर चिन्ह म्हणून आपण आज त्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. त्यामुळे निलेश साहेबांचं आम्ही सर्व महिला भगिनींच्या वतीनं मनापासून कौतुक करतो की एक भाऊ म्हणून त्यांनी जी लाडकी बहीण योजना आपले एकनाथ शिंदे साहेब असतील त्यांनी लाडकी बहीण योजना जी आपल्या सर्व महिलांसाठी राबवलेली आहे, त्यामुळे या समाजातील प्रत्येक बहीण या भावांसाठी नेहमी त्यांच्या खंबीरपणे पाठीशी राहील अशी मला नक्कीच खात्री वाटते.